एक काळ होता जेव्हा भारतात एक अतिशय भयानक गुन्हेगारी गँग होती, जिचं नाव होतं ठग. भारताच्या इतिहासात जसे शूर सेनानी, स्वातंत्र्य सैनिक होऊन गेलेत, तसंच ठग बेहराम सारखे काही गुन्हेगार सिरियल किलर सुद्धा होऊन गेलेत. कोणताही कुख्यात गुन्हेगार हा दगड, चाकू, पिस्तूल यांच्या साहाय्याने लोकांचा जीव घेतो हे आपण ऐकत आलोय. पण ठग बेहराम या माणसाने केवळ हात रुमाल वापरून 931 लोकांना ठार मारलं हे ऐकल्यावर अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या ठग बेहरामच्या दुष्कृत्यांची ओळख ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने सुद्धा घेतली होती. काय आहे या ठग बेहरामची गोष्ट, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. 1765 मध्ये जबलपूर येथे जन्म झालेला हा चोर लहानपणी बुराम या नावाने ओळखला जायचा. सईद आमिर अली या त्याच्यापेक्षा 25 वर्षाने मोठ्या दरोडेखोराच्या तो संपर्कात आला आणि या चुकीच्या संगतीमुळे तो गुन्हेगार बनत गेला असं म्हटलं जातं. ठग बेहरामने 200 लोकांची टोळी तयार केली. त्याचा एक इलाका त्याने तयार केला. ही टोळी एका वेगळ्याच भाषेत बोलायची. आपसात बोलण्यासाठी ते वेगळ्या प्रकारच्या रामोस या सांकेतिक भाषेचा वापर करायचे. म्हणजेच बेहराम आणि त्याची टोळी प्रामुख्याने हल्ला करताना रामोस भाषा वापरत होते. श्रीमंत व्यापारी, पर्यटक, यात्रेकरू लोक हेच त्याचं लक्ष असायचं. हां, पण स्त्रिया, देवभक्त, कुष्ठरोगी लोक यांना ते कधीही त्रास द्यायचे नाहीत, हे विशेष. बेहरामची हल्ला करण्याची पद्धत इतरांपेक्षा वेगळी होती. टोळीतील सदस्य यात्रेकरूंच्या समूहाचा पाठलाग करायचे. रात्री यात्रेकरू झोपल्यानंतर पाठलाग करणारे सदस्य लांडग्यांचा आवाज काढून साक्षीदारांना बोलवून घेत असत. ठग बेहरामच्या प्रत्येक गुन्ह्यांमध्ये एक साम्य होतं की तो नेहमी पिवळ्या रंगाचा रुमाल वापरायचा. आपल्या रुमालात तो एक नाणं ठेवायचा आणि तो रुमाल तो सामान्य माणसाच्या गळ्याभोवती आवळून त्यांना जीवे मारायचा. बेहरामची टोळी व्यापारी, पर्यटक आणि यात्रेकरूंवर हल्ला करायची. त्यानंतर त्यांची अशी विल्हेवाट लावायची की त्यांचा थांग पत्ताच लागायचा नाही. 1809 मध्ये ब्रिटिश सरकारने बेपत्ता होणाऱ्या लोकांबाबत चौकशी करण्यासाठी वेगळा विभाग स्थापन केला होता. यामागे बेहराम असल्याचं कॅप्टन स्लीमॅन यांना चौकशी दरम्यान माहीत झालं. दिल्ली ते जबलपूर मार्गावर ठग बेहरामची दहशत होती. कॅप्टन स्लीमॅनने त्याला पकडण्यासाठी या संपूर्ण रस्त्यांवरील झाडे तोडली होती आणि गुप्तचरांचं एक मोठं जाळं पसरवलं होतं. एखाद्याला ठग म्हणून प्रवेश देण्याचा विधी म्हणजेच तपोनी. ठगांच्या टोळीत सामील व्हायला विशेष काही प्रशिक्षण नसे, फक्त कॉन्टॅक्ट हवा अशी एक अट होती. एक असा कॉन्टॅक्ट जो तुम्हाला गँगमध्ये इंट्रोड्यूस करेल. एकदा गँगमध्ये आलं की वरिष्ठ ठग तुम्हाला चालण्या बोलण्यापासून ते गळा आवळण्यापर्यंत सगळी ट्रेनिंग देत असे. या गँगच्या राजाला जमेदार असं म्हणत. असाच एक प्रसिद्ध जमेदार म्हणजे बेहराम जमेदार किंवा ठग बेहराम हा होता.
1765 मध्ये जन्माला आलेला बेहराम हा कदाचित आजही जगातला सर्वात जास्त बळी घेणारा सिरियल किलर ठरावा. याने 1790 मध्ये पहिल्या खुनापासून ते 1840 मध्ये पकडला जाईपर्यंत 931 लोकांना खलास केलं होतं. 1840 मध्ये त्याला फासावर लटकवलं गेलं. वयाच्या 75व्या वर्षी त्याला फाशी देण्यात आली होती. ह्याचा एरिया म्हणजे अवध विभाग होता. वेषांतर म्हणून हा बेहराम जमेदार अतिशय धनी व्यापाऱ्यांचं सोंग वठवत असे. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सगळं का? तर पूर्वी रक्तबीज नावाच्या राक्षसाला मारण्यासाठी कालीमाता युद्ध करत होती. तेव्हा तिच्या घामातून दोन पुरुष जन्माला आले. त्या दोन पुरुषांना देवीने त्या राक्षसाला मारण्याची आज्ञा केली. ते काम पूर्ण झाल्यावर ते पुरुष देवीजवळ गेले आणि हत्या करण्यासाठीच आमचा जन्म झालाय, त्यामुळे आता कुणाची हत्या करू असं विचारलं. यावर काली मातेने त्या दोघांना त्यांच्या जातीचे असतील त्यांना सोडून इतर सर्वांना मारून टाकण्याची आज्ञा केली. ते दोन पुरुष म्हणजे ठगांचे आदिपुरुष असं हे लोक समजत असत व आपण करतोय ते धार्मिक काम आहे अशी त्यांची श्रद्धा होती. ठग प्रमुख बेहरामचा पिवळा रुमाल इंग्लंडमध्ये त्याच्या वंशजांकडे अजूनही आहे असं म्हणतात. आता या ठगांचा लोकांना मारण्याचा पॅटर्न सुद्धा खतरनाक होता. ठग हे लांबूनच प्रवास करणाऱ्या लोकांचा जथ्था हेरत आणि विविध बहाण्याने 50-100 ठग त्या प्रवासी जथ्थ्यात सामील होत. प्रवाशांचा विश्वास संपादन करून मौल्यवान चीज वस्तू कुठे कुठे लपवले याची माहिती करून घेत. प्रवास करताना तो तांडा विश्रांतीसाठी कुठेतरी थांबला की मनोरंजनासाठी गाण्या बजावण्याचा कार्यक्रम सुरू होईल. लोक गाण्यात रंगून गेले की योग्य वेळ पाहून ठगांच्या टोळींचा प्रमुख मोठ्याने तंबाखू खालो म्हणून इशारा करी. त्याबरोबर टोळीचे सदस्य एक रुमाल आपल्या समोर असलेल्या सावजाच्या गळ्याला पाठीमागून आवळत आणि जोरात लाथ मारून पाठीचा मणका मोडून टाकत. लुळ्या पांगळ्या झालेल्या सावजाची प्रत्येक चीज वस्तू लुटून झाल्यावर हे लोक निर्दयीपणे त्या सावजाचे सगळे जोड सांधे मोडत. मेलेले किंवा अर्धमेलेले ते दुर्दैवी जीव आधीच खणून ठेवलेल्या खड्ड्यांमध्ये तसेच पुरून टाकत. पण त्या काळात विज्ञान तंत्रज्ञान आजच्यासारखं प्रगत नसल्यामुळे अशा पुरून टाकलेल्या लोकांचा कुणालाही मागमूस सुद्धा लागत नसे. ठग मेहराम आणि त्याच्या गँगची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि गुन्हेगारी विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.